बातमी वर्ध्यातून. वर्ध्यात दोन मजली इमारत कोसळली आहे. रात्री 12 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. इमारतीच्या ढिगाऱ्याखाली एक कार आणि 5 हातगाड्या दबल्या. इमारत कोसळतानाचं दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झालंय. त्यामुळे वर्ध्यामधून मोठी माहिती सध्या समोर येते. रात्री 12 वाजेच्या सुमारास दोन मजली इमारत कोसळली आहे. तर हे संपूर्ण दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात हे कैद झालंय. तर वर्ध्यामध्ये ही धक्कादायक घटना घडलेली आहे. वर्ध्यामध्ये दोन मजली इमारत कोसळली. रात्री 12 वाजेच्या सुमारास ही संपूर्ण घटना घडली आहे. इमारतीच्या ढिगाऱ्याखाली एक कार तर 5 हातगाड्या दबल्या असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. इमारत कोसळतानाचं दृश्य हे सध्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आणि याचं सीसीटीव्ही फुटेज आपल्या समोर आलंय. वर्ध्यामध्ये ही घटना घडली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद बानबुडे यांच्याकडून. प्रमोद, ढिगाऱ्याखाली एक कार आणि 5 हातगाड्या दबल्यात, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, रात्री जी इमारत दोन मजली इमारत जी कोसळली आहे त्या इमारतीच्या खाली एक चारचाकी वाहन आणि 5 ते 6 हातगाड्या दबलेल्या आहेत. ही इमारत खूप जुनी इमारत आहे, पूर्णपणे जीर्ण झालेली होती. या इमारतीच्या संदर्भात नगरपालिका प्रशासनाला संबंधित मालकाने 2 ते 3 वेळा परवानगी मागितली ती इमारत पाडण्यासाठी, परंतु नगरपालिका प्रशासनाने परवानगी न दिल्याने अखेर काल रात्रीला ती मार्केटमधली इमारत पडली. सुदैवाने कोणतीही त्या ठिकाणी हानी झाली नाही, परंतु तीच जर इमारत दिवसाढवळ्या पडली असती तर मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली असती, कारण ती इमारत सराफा मार्केट परिसरात आहेत. मुख्य बाजारपेठेमध्ये ती इमारत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी हानी झाली असती. सुदैवाने कोणतीही हानी झाली नाही. घटनास्थळी नगरपालिका प्रशासन तसेच पोलीस प्रशासन पोहोचले. त्यांनी मलबा काढल्यानंतर त्या ठिकाणी एक कार क्षतिग्रस्त झाल्याचे आढळून आले, तसेच 5 ते 6 हातगाड्या. अंकिता,
निश्चित प्रमोद, मात्र हा जो मलबा आहे तो पूर्ण काढून झालेला आहे का आणि आता जर तो राहिला असेल तर त्याचं काम साधारण कधीपर्यंत पूर्ण होईल?
नक्कीच अजूनपर्यंत तो मलबा पूर्णपणे काढण्यात आलेला नाही आहे. थोड्या वेळापूर्वीच त्या पोलीस प्रशासनाने जेसीबी आणलेला आहे. जवळपास 10 वाजेल पूर्णपणे तो मलबा काढायला. त्यामध्ये आणखी किती वाहनं दबले आहेत किंवा इतर काय काय नुकसान झालेलं आहे तो पूर्ण मलबा निघाल्याशिवाय कळणार नाही. परंतु नगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन तो मलबा काढण्यास सुरुवात केली आहे. अंकिता.
निश्चित निश्चित, धन्यवाद प्रमोद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.